नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल.
मावळ विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांचा भव्य मेळावा पार पडला. या मेळाव्याच्या माध्यमातून पक्ष संघटन बळकट करणे, आगामी निवडणूक धोरण आखणे आणि जनतेपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका पोहोचवणे या दृष्टीनं महत्त्वपूर्ण चर्चेला वाव मिळाला. या मेळाव्यात कार्यकर्त्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. उपस्थित कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी एकसंघतेचा निर्धार व्यक्त करत पक्षाच्या झेंड्याखाली नव्या जोमानं काम करण्याची तयारी दर्शवली. मावळ तालुक्यातील विविध भागांमध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून सभेला भव्य स्वरूप प्राप्त करून दिले. कार्यक्रमात वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी आगामी निवडणुकांसाठी दिशा दाखवली. त्यांनी पक्षाच्या तळागाळातील कार्यकर्त्यांना संघटन शक्ती वाढवण्याचं आवाहन केलंय. मावळच्या सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकदिलानं लढेल असा ठाम निर्धार या मेळाव्यातून व्यक्त झाला. या मेळाव्याची शोभा वाढवणारी प्रमुख उपस्थिती होती मावळचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके यांची. त्यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या बैठकीत कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आणि आत्मविश्वास दिसून आला. मावळच्या जनतेसाठी सातत्यानं विकास कामे, जनसंपर्क आणि जनसेवा करणारे सुनील शेळके हे पक्षाच्या संघटनाचे केंद्रबिंदू ठरत असल्याचं या मेळाव्यात स्पष्टपणे जाणवले. तसेच वीस ऑक्टोबर रोजी माननीय आमदार अजितदादा पवार यांच्या हस्ते होणाऱ्या तळेगाव दाभाडे नगर परिषद नूतन इमारत उद्घाटन कार्यक्रमाच्या नियोजनाची सविस्तर चर्चा या बैठकीत करण्यात आली. हा कार्यक्रम मावळ तालुक्यातील राजकीय आणि विकासात्मक दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा ठरणार असून सुनील शेळके यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आगामी निवडणुकांसाठी सज्ज असल्याचं या मेळाव्यातून अधोरेखित झालंय. या बैठकीला मावळ तालुक्यातील सर्व सेलचे पदाधिकारी, सुकाणू समितीचे सदस्य तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पक्षाच्या प्रत्येक आघाडीच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीमुळे मेळाव्याला भव्यता प्राप्त झाली आणि एकजुटीचा संदेश संपूर्ण तालुक्यात पसरला. एकूणच या मेळाव्यानं मावळ तालुक्यातील राजकीय समीकरणांना नवा आयाम मिळवून दिला असून आमदार सुनील शेळके यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बळकटीकरणाला नवचैतन्य प्राप्त झालंय. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.